नमस्कार मित्रांनो, आपण सगळे वेगळे आहोत. आपण दिसतो वेगळे, आपण वागतो सुद्धा वेगळे, परंतु आपल्यामध्ये असं काय वेगळं आहे जे इतरांमध्ये नाही आहे? आपला DNA वेगळा आहे. आपण एक युनिक व्यक्तिमत्व आहोत. पण आपल्यातली युनिक ॲबिलिटी कोणती हा जर प्रश्न विचारला तर बऱ्याचशा वेळेला आपण बुचकळ्यात पडतो. आपल्याला जाणवतं की आपल्यामध्ये काहीतरी अद्वितीय आहे, काहीतरी वेगळं आहे, काहीतरी असं आहे जे जगामध्ये बाकी कोणाकडे नाही आहे, परंतु आपल्याला त्याचा ठाव घेता येत नाही. मित्रांनो, नेमकं याच विषयाला अनुसरून मी तुम्हाला भेटायला येतोय 3 ऑगस्टच्या आपल्या लक्षवेधी परिवाराच्या स्वेच्छामूल्य कार्यक्रमामध्ये. युनिक ॲबिलिटी, शोधा आपली अद्वितीय गुणवत्ता. या कार्यक्रमामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपली अद्वितीय गुणवत्ता म्हणजे नेमकं काय, त्या अद्वितीय गुणवत्तेचा ठाव कसा घ्यायचा आणि आपल्या अद्वितीय गुणवत्तेला ठाव घेण्यासाठी काही टूल्ससुद्धा मी देणार आहे. सो रविवारी 3 ऑगस्टला सकाळी 10 वाजता आपली अद्वितीय गुणवत्ता शोधायला नक्की भेटूया. हा कार्यक्रम स्वेच्छामूल्य आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमातून अवेलेबल असणार आहे. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आपलं नाव त्वरित नोंदवा. You are about to find yourself, your unique ability. Thank you very much. All the best and just do it.